महाराष्ट्र राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पत्रकार सुरक्षा समितीचे शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय उपोषण करण्यात आले. यावेळी प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी पत्रकारांच्या विविध मागण्या व समस्या मांडल्या. या आंदोलनाला सर्व साप्ताहिक व डिजिटलचे पत्रकारांनी सहभाग नोंदविला.
नमस्कार, मी यशवंत पवार, प्रदेश अध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती, महाराष्ट्र. गेल्या आठ वर्षापासून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर पत्रकार सुरक्षा समिती आक्रमकपणे आंदोलन, उपोषण, निवेदन व पत्रव्यवहार राज्य सरकारकडे करत आहे. पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून ज्येष्ठ पत्रकार समान पेन्शन योजना, राज्यातील पत्रकारांची शासन दरबारात नोंदणी, यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे जाहिराती, पत्रकारांसाठी आरोग्य योजना, विमा योजना, घरकुल योजना, राज्यातील युट्यूब व पोर्टलला शासकीय मान्यता यासह पत्रकारांच्या विविध विषयावर पत्रकार सुरक्षा समिती गेल्या अनेक वर्षापासून राज्य सरकारकडे पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी मागणी करत आहे. परंतु या राज्य सरकारला पत्रकारांचा विसर पडलेला आहे. म्हणून आज पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने नऊ ऑगस्ट म्हणजेच क्रांती दिनी राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आम्ही उपोषण करत आहोत. राज्य सरकारला माझं एवढंच म्हणणं आहे की राज्यातील पत्रकारांचे प्रश्न अतिशय जटिल आणि गंभीर होत आहेत. राज्य सरकारने पत्रकारांच्या प्रश्नावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा व पत्रकारांचे प्रश्न सोडवावेत, एवढंच या ठिकाणी मी नमूद करतो. धन्यवाद.